नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता बारावी Marathi या विषयाच्या बोर्ड परीक्षेच्या तयारीच्या संदर्भात पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे प्रश्न विचारात घेतलेले होते. आज पुन्हा एकदा बोर्ड परीक्षा फेब्रुवारी दोन हजार पंचवीससाठी कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा, कशा पद्धतीने अभ्यास करायचा या विषयाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण कृती पाच व्याकरण व लेखन यापासून सुरुवात केलेली आहे, ज्यामध्ये व्याकरणातील वाक्यप्रकार हा जो प्रकार आहे त्याविषयीचा महत्त्वाचा व्हिडिओ आपण अपलोड करत आहोत. यापूर्वी बोर्ड परीक्षेला वाक्यप्रकार या घटकावरती कोणते प्रश्न आत्तापर्यंत झालेल्या बोर्ड परीक्षेत विचारण्यात आले याविषयीची माहिती पाहिली होती आणि तिथून कोणत्या घटकाचा अभ्यास करायचा हे आपण समजून घेतलेलं होतं. वाक्यप्रकाराच्या त्या प्रश्नांमध्ये वाक्य कसे सोडवायचे हे मात्र आपण विचारात घेतले नाही, फक्त प्रश्न मी सांगितलेले होते की कसे आलेले आहेत आणि कोणत्या प्रश्नांवरती बोर्डामध्ये जास्त भर दिला जातो, कसे प्रश्न या ठिकाणी विचारले जात आहेत. तर त्याच्या आधारेच आज पुन्हा एकदा वाक्यप्रकारांवरती आपण थोडक्यात रिव्हिजन म्हणून विचार करूयात आणि काही ट्रिक्स मिळत आहेत का त्याचाही विचार करूयात. तर परीक्षेला आपण जो अभ्यास करायचा आहे त्यामध्ये आपल्या पुस्तकामध्ये ज्या प्रकारे माहिती दिलेली आहे त्याच्या आधारच घेऊन आपण हे सगळं समजून घेऊयात. यामध्ये प्रामुख्याने पहिला घटक दिलेला आहे पुस्तकामध्ये पहा, प्रश्नार्थी वाक्याचं विधानार्थी वाक्यात रूपांतर करणे. तर हे कसं वाक्यात रूपांतर करायचं असतं, तर प्रश्न असे येतात जसं जगात सर्व सुखी असा कोण आहे, हा प्रश्न असलेला वाक्य आहे म्हणून प्रश्नार्थी वाक्य आहे. त्या प्रश्नार्थी वाक्याचं आपल्याला विधानार्थी वाक्य परीक्षेमध्ये शोधायला सांगतात किंवा एखाद्या वाक्याचं डायरेक्ट रूपांतर करायला सांगतात. अशा वेळेस विधानार्थी वाक्य कसं केलं पाहिजे त्याचं एक उदाहरण देखील आपल्याला या ठिकाणी दिले, तेच वाक्य आपल्याला विधानार्थीमध्ये करून दाखवले, जगात सर्व सुखी असा कोणी नाही. असं दुसरा एक प्रश्न दिला, अपमान केल्यास कोणाला राग येणार येत नाही, या प्रश्नार्थक वाक्याचं विधानार्थी वाक्य करून दाखवले, अपमान केल्यास प्रत्येकाला राग येतो. तर असे जे प्रश्नार्थी वाक्य आहे त्याचे जेव्हा आपल्याला विधानार्थी वाक्य करायचे असतात त्यावेळेस एक महत्त्वाचा नियम लक्षात ठेवायला सांगितला आहे, वाक्य विरुद्धार्थी करायचं. म्हणजेच जर प्रश्नार्थ प्रश्न असलेलं वाक्य जर होकारार्थी दिलं तर विधानार्थी वाक्य बनवताना त्याचं नकारार्थी वाक्य करायचं, म्हणजे त्याच्यात नाही किंवा नकार येणं गरजेचं आहे. होकारार्थी वाक्य असेल तर.
आणि जर होकारार्थी वाक्य असेल तर त्याचं नकारार्थी केलं आपण. पण नकारार्थी वाक्य जर असेल प्रश्नाचं तर याचं होकारार्थी वाक्य करायचं, म्हणजे उलटं करायचं आहे. तर इथं आपल्याला ह्या प्रकारातच सांगितलं आहे, हा जो प्रश्न असतो तो प्रामुख्याने प्रश्न या अपेक्षेने विचारलेला नसतो, तर त्या प्रश्नामध्येच मुळात उत्तर असतं आणि ते उत्तर आपण विधानार्थी वाक्य करून सांगत असतो. जसं पहा, पहिलं वाक्य होतं जगात सर्व सुखी असा कोण आहे. कोण आहे त्याचं उत्तर नाही द्यायचं. याचा अर्थ आहे की जगात सर्व सुखी असा कोणीच नाही आहे असं त्याचं खऱ्या अर्थाने अर्थ होतो. म्हणून त्याचं विधानार्थी वाक्य कसं झालं, जगात सर्व सुखी असा कोणी नाही. पण वरती आहे असं होतं, खालच्या वाक्यामध्ये विधानार्थी वाक्य नाही अशा पद्धतीने शब्द आला आणि होकारार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्य झालं. दुसऱ्या वाक्यात पण अपमान केल्यास कोणाला राग येत नाही, इथं नाही शब्द ऑलरेडी आहे म्हणजे नकारार्थी वाक्य आहे प्रश्नाचं. तर आता ते होकारार्थी बनावं लागेल. अपमान केल्यास प्रत्येकाला राग येतो असं त्या वाक्याचा अर्थ आहे ॲक्च्युली, तो आपण ह्या ठिकाणी विधानार्थी वाक्य करून सांगत असतो. तर अशा प्रकारे प्रश्नार्थी वाक्याचं विधानार्थी आणि विधानार्थी वाक्याचं प्रश्नार्थी वाक्य करताना फार सोपं आहे. वाक्य विरुद्ध विरुद्ध करा की ऑटोमॅटिक ते तुमचं त्या पद्धतीने रूपांतरित होतं. यानंतर जाऊयात नेक्स्ट, दुसरा वाक्याचा प्रकार आपल्याला दिलेला आहे उद्गारार्थी वाक्याचा. आता विधानार्थी वाक्य करायचं आहे. जसं बा बापरे केवढं उंच इमारत आहे, हे उद्गारार्थी, कारण त्याच्यात उद्गारार्थी चिन्ह मुळात दिलेलं असतं, त्यामुळे ते ओळखायला सोपं असतं. आता ह्या वाक्याचं त्यांनी विधानार्थी वाक्य केलं, ही इमारत खूपच उंच आहे. तसं दुसरं एक वाक्य दिलं आहे, काल रात्री ढगांचा खूप गडगडाट झाला, हे विधानार्थी वाक्य. याचं बनवलं आहे उद्गारार्थी, किती गडगडाट झाला ढगांचा काल रात्री. तर असे जे उद्गारार्थीचं विधानार्थी किंवा उद विधानार्थीचं उद्गारार्थी असं वाक्य करायला आपल्याला सांगताय. इथं ते म्हणतायत की उद्गारार्थी वाक्य जे दिलेलं असतं ते अधिक परिणामकारक वाटत असतं, कारण त्यामध्ये एखादी गोष्ट अधिक्याने परिणामकारक किंवा मोठ्या संख्येने विपुलतेने आहे असं व्यक्त केलेलं असतं. विधानार्थी वाक्यात मात्र तशा पद्धतीने विपुलता स्पष्ट केली जात नाही आणि ती करायची असेल तर ती काही शब्दांनी दाखवली जाते. जसे या ठिकाणी पहा, आपल्याला काही शब्द पण दिले त्यांनी, खूप, प्रचंड, भरपूर असे शब्द आपल्याला विधानार्थी वाक्यात वापरावे लागतात आणि मग ते उद्गारार्थी वाक्याचं विधानार्थी वाक्य होतं. वरच्या वाक्यांमध्ये पहा, बापरे किती उंच इमारत आहे, हे उद्गारार्थी वाक्य होतं. तर त्याचं विधानार्थी करताना खूप, प्रचंड, भरपूर या शब्दांपैकी शब्द वापरूनच आपल्याला ते बनवावं लागेल.
एवढी उंच इमारत आहे असं मुळात त्याचा अर्थ होता. त्यामुळं ही इमारत खूपच उंच आहे असं त्याचं विधानार्थी वाक्य झालं. खूपच हा शब्द या ठिकाणी वापरला गेला. तर काल रात्री ढगांचा खूप गडगडाट झाला, विधानार्थी वाक्य होतं, त्याच्यात खूप शब्द आला होता. आता तो शब्द काढून टाकला जाईल खूप, आणि मग त्याचं उद्गारार्थी वाक्य म्हणे किती गडगडाट झाला ढगांचा काल रात्री, मग उद्गारार्थी चिन्ह. अशा प्रकारे आपल्याला हे उद्गारार्थीचं विधानार्थी आणि विधानार्थीचं उद्गारार्थी करता येतं. हे शब्द लक्षात ठेवा, खूप, प्रचंड, भरपूर यांसारखे शब्द विधानार्थी वाक्यात वापरायचे. यानंतर नेक्स्ट वाक्यप्रकार पाहूयात आपण. ई आज्ञार्थी वाक्याचं विधानार्थी वाक्य करायचं आहे. इथं विधा उदाहरण दिले आपल्याला, तू नियमित व्यायाम कर, हे आज्ञार्थी वाक्य आहे, कारण याच्यात आज्ञा दिलेली आहे, करायला सांगितले आपल्या. आणि त्याचं विधानार्थी वाक्य कसं झालं, तू नियमित व्यायाम करावास. इथं आज्ञा नाही आहे, करावा. आधीच्या वाक्यात कर म्हणून सांगितले म्हणजे आज्ञा दिलेली. दुसऱ्या वाक्यात ज्ञान संपादनासाठी भरपूर वाचन करावे, हे विधानार्थी वाक्य आहे. ज्ञान संपादनासाठी भरपूर वाचन करा म्हणजे इथं आज्ञा दिलेली. तर अशी आज्ञार्थी वाक्य जे आहेत त्यांचं विधानार्थी करावे लागतं किंवा विधानार्थीचं आज्ञार्थी करावं लागेल. आता हे करत असताना इथं आज्ञार्थी वाक्यामध्ये आज्ञा अभिप्रेत असते, कर, करा यांसारखे शब्द आज्ञार्थी वाक्यामध्ये येतील, म्हणजे तेच नाही येणार, जिथं आज्ञा दाखवणारे शब्द निर्माण होतात असे शब्द तुम्हाला पाहायला मिळतील. तर विधानार्थी हे वाक्य हे सरळ त्या घटकाची माहिती सांगणार असतात, तिथं आज्ञा वगैरे वाटत नाही आपल्याला की आपल्याला एक आपल्यापेक्षा उच्च असणारा एखादा व्यक्ती जसं एखादी गोष्ट करायला सांगतो तशा पद्धतीचं वाक्य आपल्याला वाचल्यावरतीच लगेच जाणवतं, त्यामधून आज्ञा सहज समजत असते. इथं मात्र वाक्याचा भाव न बदलता सेम वाक्य साध्या पद्धतीने सांगितलेलं असतं, इथं कंपल्शन आपल्याला दिसून येत नाही. त्यानंतर नेक्स्ट पुढचा प्रकार आहे होकारार्थीचं नकारार्थी किंवा नकारार्थीचं होकारार्थी. हे आपण कंपल्सरी पाहिलं होतं, रूपांतर करायला येत होतं वाक्य. तर यामध्ये होकारार्थी वाक्य दिलेलं आहे, ते वाक्य नकारार्थी करून दाखवले या ठिकाणी. दोन वाक्य आहेत, एक नकारार्थी वाक्य दिले, त्याचं आपल्याला होकारार्थी करायला सांगितलेले आहे.
होकारार्थीच दिलं तर नकारार्थी करावे लागेल, नकारार्थी दिलं तर होकारार्थी करावे लागेल. पण हे वाक्य कशा पद्धतीने होकारार्थीचं नकारार्थी, नकारार्थीचं होकारार्थी करायचं, तर त्यांनी सांगितलं ह्या ठिकाणी उदाहरणांमध्ये. जसं वरचे उदाहरणं दिले त्याच्यात मोठी रक्कम त्याऐवजी लहान रक्कम असा शब्द झाला, म्हणजे विरुद्ध शब्द वापरला गेला रूपांतर करताना. वाईट विरुद्ध चांगली असा शब्द वापरला गेलेला आहे. याचा अर्थ विरुद्ध शब्द वापरून आपल्याला होकारार्थीचं नकारार्थी आणि नकारार्थीचं होकारार्थी करता येतं. तर त्यासाठी शेवटचे जे क्रियापद आहेत आहे त्याच्या उलट नाही असं आपल्याला दिसतंय आणि जिथं नाही दिलं होतं तिथं आहे असं दिसतं. शेवटचे शब्द तुम्हाला बदलायचे आहेत आणि ते बदलण्यासाठी त्याच्या आधीचे जे काही घटक आहेत त्यामध्ये विरुद्ध शब्द वापरावे लागतात. जसं मोठी रक्कम होतं तसं त्याचं आपण केलं लहान रक्कम, आणि वरच्या वाक्यात वाईट कल्पना होती तर त्याची चांगली कल्पना असा शब्द वाप प्रयोग करून हे वाक्य होकारार्थीचं नकारार्थी झालं. म्हणजे तेही वाक्य होकारार्थीचे नकारार्थी करायला सोपे आहेत, फक्त तुम्हाला तो विचार करावा लागेल. फार सोपं आहे. मी सांगितलं की शेवटचे आहेचे नाही करा आणि मग त्याच्या आधीचे कोणता घटक आहे जो विरुद्ध करता येईल तो पहा, तुम्हाला हे वाक्य बदलता येणार आहे. यानंतर ह्या वाक्यप्रकारांमध्ये नेमकं कशा पद्धतीने वाक्य येतील पहा. विधानार्थी वाक्य दिलं तर त्याचं प्रथ प्रश्नार्थी वाक्य करायला सांगतील, किंवा विधानार्थी वाक्याचं उद्गारार्थी वाक्य सांगतील, किंवा विधानार्थी वाक्याचं आज्ञार्थी वाक्य सांगतील, काही सांगतील. दिलेलं वाक्य विधानार्थी दिलं जाऊ शकतं आणि त्याचं रूपांतर आपल्याला प्रश्नार्थक वाक्य ओळखा, उद्गारार्थी वाक्य ओळखा, आज्ञार्थी वाक्य ओळखा, अशा पद्धतीचे प्रश्न येतात. किंवा मग रूपांतर करायला बऱ्याच वेळेला आपल्याला असं दिसलं की होकारार्थीचं नकारार्थी आणि नकारार्थीचं होकारार्थी रूपांतर करायला वाक्य आलेली होती. अशा प्रकारे एकंदरीत एक चारच घटक ह्या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला. हे चार घटकांचा सराव तुम्हाला करावा लागेल. पुस्तकातले काही वाक्य घ्या, बाहेरचे वाक्य घ्या, सराव करा. प्रश्न आत्तापर्यंत बोर्डाला आलेल्या प्रश्नपत्रिकेतले वाक्य घ्या, त्यांचाही सराव तुम्ही करू शकता आणि त्याच्या आधारे समजून घेऊ शकता. चला काही महत्त्वाची उदाहरणं पाहूयात. या उदाहरणांच्या आधारे तुम्हाला प्रॅक्टिस करता येईल. मुळात ही उदाहरणं आपल्या पुस्तकात देखील दिलेली आहेत, त्यापैकीच काही वाक्य रिपीट बोर्ड परीक्षेला पण विचारले गेलेले आहेत, तर त्यांचा विचार करा. पहिलं होतं सकाळी फिरणे आरोग्यास हितकारक आहेत, याचं नकारार्थी करा म्हटले. नकारार्थी वाक्य करायला आहेच नाही करा म्हटले मी, शेवटचा शब्द आहे तो नाही करा. आणि काय आपल्याला आरोग्यास हितकारक, तर आरोग्यास अपायकारक, त्याच्या विरुद्ध शब्द वापरायचा, म्हणजे सकाळी फिरणे आरोग्यास अपायकारक नाही.
अशा पद्धतीने थोडीशी ट्रिक्स वापरल्या की तुम्हाला सहज वाक्य सोडवता येईल. दुसरं वाक्य आहे, तुम्ही काम अचूक करा. विधानार्थी वाक्य करायला सांगितले. मग हे वाक्य दिलेलं कोणतं आहे ते पहा. तुम्ही काम अचूक करा. करा करा म्हणजे काय केले, आज्ञा दिलेली. म्हणजे आज्ञार्थी वाक्याचं आपल्याला विधानार्थी करायचे, तर याला रूल नाही, एक जनरल वाक्य साधं वाटेल अशा पद्धतीने वाक्य करायचे. तुम्ही काम अचूक करा तर ते तुम्ही अचूक काम करा अशा पद्धतीने आपल्याला ते लिहिता येईल. त्यानंतर किती सुंदर आहे ही पाषाणमूर्ती, उद्गारवाचक चिन्ह, म्हणजे दिलेलं वाक्य उद्गारार्थी, त्याचं विधानार्थी वाक्य करायचे. विधानार्थी वाक्य करताना आपण काय म्हटलं, खूप यांसारखे प्रचंड, भरपूर यांसारखे शब्द या ठिकाणी वापरावे लागतात. तर इथं पाषाणमूर्ती किती सुंदर आहे किंवा खूप सुंदर आहे, मग इथं शब्द किती आहे त्यामुळे किती शब्द वापरलेले आहे. पाषाणमूर्ती खूप सुंदर आहे असं ज देखील विधानार्थी वाक्य या ठिकाणी होईल. त्यानंतर प्रश्नार्थ वाक्य करायला सांगितलेले पुढचं चौथं वाक्य आहे. प्रश्नार्थी वाक्य करताना होकारार्थी का पाहावं लागतं, त्याचं नकारार्थी करावं लागतं. तर दिलेलं वाक्य होकारार्थी, पांढरा रंग सर्वांना आवडतो, पांढरा रंग कोणाला आवडत नाही, अशा पद्धतीने हे वाक्य बनेल. त्यानंतर नकारार्थी वाक्य करायचे. मग दिलेलं वाक्य होकारार्थी असणार, चैनीच्या वस्तू महाग असतात. नकारार्थी वाक्य करताना काय म्हटलं, असतात ऐवजी नसतात करा, आणि महागच्या विरुद्ध स्वस्त, चैनीच्या वस्तू स्वस्त नसतात, अशा पद्धतीने त्याचं उत्तर आहे. पुन्हा उद्गारार्थी वाक्य करायचे, तर उद्गारार्थी वाक्य करताना दिलेलं विधानार्थी वाक्य असेल तर त्याच्यात खूप, भरपूर यांसारखे जे शब्द आले ते काढावे लागतात आणि मग वाक्य तयार होतं. तुझ्या भेटीने खूप आनंद झाला तर किती आनंद झाला तुला भेटून, अशा पद्धतीने वाक्य बनवता येईल. अबब उद्गारवाचक चिन्ह, म्हणजे उद्गारार्थी वाक्य दिले त्याचं विधानार्थी करायला सांगितले. काय चमत्कार आहे, काय होईल, हा वेगळाच चमत्कार आहे किंवा खूपच वेगळा चमत्कार आहे, असंही आपल्याला वाक्य तयार करता आलं असतं. होकारार्थीचं नकारार्थी करायचे, दिलेलं वाक्य नकारार्थी आहे त्याचं होकारार्थी करायचे, नकाच्या ऐवजी शब्द बदलावा लागेल, वाक्य काय होईल, तुम्ही कोणाशी वाईट बोलू नका, तुम्ही सर्वांशी चांगले बोला, अशा पद्धतीने ते वाक्य होईल. विधानार्थी वाक्य करायला सांगितले प्रश्नार्थक वाक्याचं, प्रश्नार्थक वाक्य आहे त्याचं विधानार्थी करताना होकारार्थीचं नकारार्थी करावं लागतं आहे. इथे निरोगी राहावे असे कोणाला वाटत नाही, निरोगी राहावे असे सर्वांना वाटते. ओके.
त्यानंतर होकारार्थी वाक्य करा. सगळ्यात सोपी वाक्य आहे होकारार्थी वाक्य किंवा नकारार्थी वाक्य करायचे. होकारार्थी करायला सांगितले ते नाही हा शब्द काढून टाकावा लागेल आणि त्याच्या आधी विरुद्ध शब्द वापरायला लागेल. दवाखान्यात मोठ्याने मोठ्या आवाजात बोलायचं होतं, तिथं हळू आवाजात बोलूनही होतं, तर इथं बोलावे, अशा पद्धतीने बदल करते. तर यावरून तुम्हाला वाक्य कशी सोडवायची याचाही अंदाज आला असेल. अजून प्रॅक्टिस तुम्ही इतर वाक्य घेऊनही करू शकता आणि त्याद्वारे ह्या वाक्यप्रकारांचे जे दोन मार्क आहेत ते दोन मार्क आपण सहज मिळवू शकतो. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. कृती पाचमध्ये असणाऱ्या व्याकरण आणि त्या संदर्भातल्या घटकांचा अभ्यास आणि आत्तापर्यंत बो विचारलेले बोर्डाचे प्रश्न हे सगळे विचारात घेऊन व्यवस्थित ह्या प्रश्नाचा आपण सराव करूयात. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.